पैठण येथून गोकुळाष्टमी निमित्त पैठण ते शिर्डी पायी दिंडीचे आयोजन करण्यात येते. शुक्रवारी सकाळी साईबाबा यांची आरती करून या सोहळ्याला सुरुवात झाली. पैठण ते शिर्डी जाणाऱ्या या पायी दिंडीचे हे सोळावे वर्ष आहे.
साईबाबा यांनी काही काळ पैठण तालुक्यातील धुपखेडा येथे वास्तव्य केले होते. तेथून ते चांदभाई यांच्या वऱ्हाडाबरोबर शिर्डी येथे गेले होते. साईबाबा यांचा सर्वधर्म समभाव हा ऐक्याचा संदेश घेऊन शंभरपेक्षा जास्त साईभक्त सालाबादप्रमाणे या दिंडीत सामील आहेत, अशी माहिती साईभक्त बाळू आहिरे यांनी दिली. गोकुळाष्टमीच्या दिवशी सायंकाळी शिर्डी येथे ही दिंडी पोहोचते. गुंफा, शनी शिंगणापूर, बेलापूर मार्गे दीडशे किलोमीटरचा प्रवास करत ही पायी दिंडी शिर्डीकडे मार्गस्थ होते. दरवर्षी वाढता प्रतिसाद असून या दिंडीचे नियोजन दत्ता घोडके, माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, बाळू आहेर, संतोष गव्हाणे, संदीप आहेर, राजू भालेकर, संदीप धोकटे, शाहू जाधव, संतोष मस्के, महेश गिरके, सचिन कानेटकर, डॉक्टर खनसे, निलेश जाधव, ओमकार हजारे, दीपक गवळी, शंकर रेगे, बापू सोळंके, गौरव बडसल, गजानन खरात, निलेश आडसूळ, प्रथमेश बोर्ड यांच्यासह नागरिक करत आहे प्रथमेश बोर्ड यांच्यासह साईभक्त करत असतात. यावेळी मोठ्या संख्येने साईभक्तांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.